शहरातील मुख्य एस टी बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून प्रवाशांचे हाल सुरू आहेत. वारंवार तक्रारी करूनही जबाबदार यंत्रणेकडून दुर्लक्ष होत असल्यामुळे अखेर आज रिपब्लिकन सेनेकडून अनोख्या पद्धतीनं आंदोलन करत खड्ड्यांमध्ये पोहत एस टी प्रशासनाच्या उदासीनतेचा निषेध नोंदवण्यात आलाय.
बसस्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर मोठ्या खड्ड्यात पाणी साचलंय. या खड्ड्यामध्ये चिखलमय पाणी साचून अपघाताचा धोका निर्माण झालाय. आजच्या आंदोलनात कार्यकर्त्यांनी खड्ड्यात पोहत एसटी प्रशासनाचा निषेध नोंदवला. लाखो प्रवासी रोज या बसस्थानकातून प्रवास करतात, तरीही रस्त्याची ही अवस्था म्हणजे प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे. अनेक वेळा तक्रारी करून देखील प्रशासन झोपेचं सोंग घेतंय, असा संताप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. पारंपरिक आंदोलने बाजूला ठेवत आज रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यात पोहत अनोखं आंदोलन केलं. तात्काळ या खड्ड्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आगळ्या वेगळ्या आंदोलनाने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चेला उधाण आलं होतं. रिपब्लिकन सेनेचे marathwada अध्यक्ष मिलिंद बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्य बसस्थानकात हे आंदोलन करण्यात आलं. बबन साठे, अजय बनसोडे, सुनील पांडे, नाना सूर्यवंशी, अंकुश पगारे, योगेश दाने, शेषराव दाने, कुंदन मोरे, नरेंद्र बनसोडे, अक्षय दाने, संतोष कीर्तीकर, मनोज बनसोडे यांच्यासह रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.